नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यातील काही विशिष्ट पत्रव्यवहार हे पाहणार आहोत. मित्रांनो, छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यात काही विशिष्ट पत्रांची देवाणघेवाण झाली, जी भेटीसाठी एक पूर्वसूचना होती. या पत्रानुसार अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि यावर छत्रपती शिवाजी महाराजांनीही या भेटीसाठी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवराय आणि अफजल खान यांच्यातील पत्रांच्या तसेच निरोपधाडींच्या संभाषणासाठी शिवरायांनी आपले वकील गोपीनाथ पंतांना नेमले, तर अफजल खानाने कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याला नेमले होते. मित्रांनो, अफजल खान वाईला पोचल्यावर लगोलग त्याने एक खरमरीत पत्र राजांना पाठवून दिलं. आपण आजकाल कदम बरकदम बेजबाबदार वर्तन करीत आहात. ते हजरत आदिलशाह बादशहांच्या मनास तीरासारखे बोचत आहे. हा डोंगरी किल्ल्यांचा मुलूख आपण आपल्या कब्जात घेतला आहे, त्यामुळे दंडाराजापुरीचे सिद्दीही आपणावर सक्त नाराज आहेत. आपण चंद्रराव मोऱ्यांची जावळी हल्ला करून बळजबरीने कब्जा केलीत. कल्याण व भिवंडीही कब्जा करून मोठ्या हवेल्या जमीनदोस्त केल्यात. त्यांची सारी दौलत फस्त करून तख्त ताराज केलीत. ते सर्वजण आपल्यावर अजुर्दा झाले आहेत. आपण काजींना कैद केले, तसेच आपण बेगुमानपणे स्वतंत्र दौलतीच्या राजाप्रमाणे मान मरातब आणि निशाणा धारण करीत आहात. बंडखोरी करून कुणालाही जुमानेनसे झाला आहात. त्या अर्थी हजरत आदिलशाह बादशहांनी आम्हास नामजात करून पाठविले आहे. हजरत आदिलशाह बादशहांच्या हुकमावरून सहा प्रकारचे लष्कर आमच्याबरोबर आले आहे. ते आमच्या मनात लढाईची इच्छा रुजवीत आहेत. आमच्या फौजेतील मुसेखानसारखे समशेर बहादूर व जावळी काबीज करू इच्छिणारे सरदार आम्हाला लढाईचा फार आग्रह करीत आहेत. तरी आपण सर्व किल्ले मुलूख आमच्या कब्जात देऊन टाकावा असा आपणास हुकूम करतो. मित्रांनो, खानाने कृष्णाजीला राजांना गोडी गुलाबीने वाईला यायला प्रवृत्त करण्याच्या कामगिरीवर प्रतापगडावर पाठविले. कृष्णाजी भास्कर हे पत्र घेऊन प्रतापगडावर आला. राजांनी त्याचे चांगले स्वागत केले, त्याची राहण्याची उत्तम व्यवस्था केली. नंतर कृष्णाजीने राजांची भेट घेतली. थोडे प्रस्ताविक करून त्याने मूळ मुद्द्याला हात घातला आणि तो म्हणतो, खान आझम अफजल खान महम्मद शाही विजापूरहून वाईस आले आहेत. आपले तीर्थरूप महाराज साहेब शहाजीराजे यांचा व खानसाहेबांचा पुरातन भाईचारा व स्नेह चालत आला आहे. त्यामुळे खानसाहेबास आपण काही इतर नाही, आपण येऊन खानसाहेबास भेटावे. आपणास बादशहाकडून तळकोकणचे राज्य व जहागिरी खानसाहेब देवीतील. गडकोट आपण घेतले आहेत तेही आपणाकडेच करार करवितील.
वरकड नावाजणी करवितील. जितके आपल्या मनात असेल तेनेप्रमाणे आपणास सरंजाम देवतील. आपण खानसाहेबांकडे भेटीस यावे. मित्रांनो, राजांनी कृष्णाजीचा प्रस्ताव शांतपणे ऐकून घेतला व ते बोलले, जसे तीर्थरूप महाराज साहेब तसे खानसाहेबही आम्हास वडीलधारे आहेत. त्यांची भेट अलबत्ता घेऊ. खानसाहेबांनी माझ्यावर दयाच दाखवली आहे. हे सर्व किल्ले व मुलुकही मी खानसाहेबांच्या स्वाधीन करीन, परंतु मला खानसाहेबांचे भय वाटते. तेव्हा त्यांनीच जावळीला यावे, मग माझे भय नाहीसे होईल. त्यांनी अभयाची क्रियाशपथ द्यावी. आमचे वकील गोपीनाथ पंत तुमच्याबरोबर येतील. त्यांजपाशी खानसाहेबांनी हस्तपंजराची आण देवावी. आपण खानसाहेबास जावळीस घेऊन यावे. खानसाहेब प्रत्यक्ष काकाच आहेत, काकांची भेट घेऊ. कृष्णाजीने तऱ्हेतऱ्हेने राजांना खूप आग्रह केला की तुम्ही वाईला या, परंतु राजांनी एकच मुद्दा लावून धरला, खानसाहेबांची मला भीती वाटते, मी खूप चुका केल्या, खानसाहेबांनी जावळीला यावे, मला क्षमा करावी, बोटाला धरून बादशहाकडे न्यावे. मित्रांनो, पुढे अफजल खानासाठी राजांनी कृष्णाजीकडे पत्र दिले. कृष्णाजीचा नाईलाज झाला. राजांनी आपला वकील गोपीनाथ पंताजींना कृष्णाजीबरोबर वाईला पाठवले. पुढे गोपीनाथ पंतांनी वाईला येऊन खानाची भेट घेतली. खानाला राजांचे पत्र दिले. राजांनी खानाला लिहिले होते, आपण युद्धात कर्नाटकातील राजे लोकांचा निपात केलात. आपल्यासारख्या श्रेष्ठ माणसाने माझ्यावर इतकी कृपा करावी हीच मोठी गोष्ट होय. आपल्या बाहूंची शक्ती केवळ अतुलनीय आहे. आपले शौर्य अग्निसारखे आहे. आपण पृथ्वीचे भूषण आहात. आपल्यामध्ये कपट नाही. इकडील रानावनातील सौंदर्य पाहावायचे असल्यास आपण इकडे यावे आणि जावळीचा परिसर पाहावा. माझ्या मते आपण आत्ताच इकडे येणे अतिशय योग्य होईल. आपण आल्याने मी सर्व प्रकारे निर्भय होईन आणि माझ्या उन्नतीचा मार्ग मोकळा होईल. अरेरावी मोगलांचे सैन्य मी तुच्छ समजतो. आदिलशहाच्या सैन्याबद्दल माझी हीच भूमिका आहे. याला अपवाद म्हणजे भयंकर शक्तीने युक्त असलेले तुम्ही होत. आपण यावे, आपला प्रवास सुखाचा व्हावा. मी आपले किल्ले देऊन टाकेन आणि आपण मागितल्याप्रमाणे जावळीही देऊन टाकीन. आपल्याकडे दृष्टी उचलून पाहण्याचीही हिंमत कुणालाच होत नाही, पण मी निश्चयपणे आपल्याकडे पाहीन आणि माझे शस्त्र आपल्यासमोर ठेवीन. मित्रांनो, पंतांनी खानाबरोबर बहुत प्रकारे बोलणी केली. खानाने जावळीत येणे कसे योग्य होईल ते पटवण्याचा प्रयत्न केला. खानाने सारे ऐकून घेतले, तरीही राजानेच वाईला यायला हवे या विचारावर तो पक्का राहिला. जावळी जागा किती दुर्गम आहे याची त्याला कल्पना होती. तो म्हणतो, जावळी म्हणजे मौत का कुवा आहे, आम्ही तिथे कदापि येणार नाही.
मित्रांनो, पुढे पंताजी काका काही दिवस वाईतच राहिले. त्यांनी खानाची छावणी पाहिली. वस्तुस्थितीचा, खानाच्या मनातल्या विचारांचा व खानाच्या लष्करी सामर्थ्याचा पुरा अंदाज घेतला. पंत परत प्रतापगडावर आले. राजांशी एकांतात त्यांचं बोलणं सुरू झालं. पंतांना आपण काय कार्य अंगीकारले आहे त्याची जाणीव होती. याचबरोबर यात आपण यशस्वी होऊ याचा विश्वासही गोपीनाथ पंतांना होता. मित्रांनो, गोपीनाथ पंत राजांना म्हणतात, महाराज, मी खानास जावळीस घेऊन येतो. आपण हिंमत धरून एकांगी करून खानास मारणे, त्याचे सारे लष्कर साप लुटणे, राज्य सर्व आपले करणे. मित्रांनो, गोपीनाथ पंतांना राजांनी परत खानाकडे वाईला पाठवले. पंतांची खानाबरोबर बोलणी सुरू झाली. पंतांजींनी खानाला सांगितले, राजे तुम्हा वेगळे नाहीत, जसे महाराज शहाजीराजे तसे तुम्ही. पण राजा बहुत भीतो, वाईस भेटीस यावयास धीर पुरत नाही. खान वडीलधारी आहेत, मेहरबानी करून जावळीस येऊन भेट देतात तरी आपण भेटीस येतो. आपण यांस हाती धरून धीर भरवसा देऊन बादशहाच्या भेटीस घेऊन जाऊन ऊर्जित करतील तरी थोरपण आहे. मित्रांनो, अफजल खानाला स्वतःच्या कर्तृत्वावर, ताकदीवर तसा दांडगा विश्वास होता. त्यामुळे त्यानं राजांच्या डावपेचांचा फारसा विचार हा केला नव्हता. आपण आपल्या प्रचंड सैन्याच्या जोरावर शिवरायांच्या मुठभर सैन्याला चिरडून टाकू अशी त्याच्या मित्रांनो धारणा होती. आणि अखेर अफजल खान हा जावळीत यायला तयार झाला. तर अशा थोडक्या स्वरूपात आपण छत्रपती शिवराय आणि अफजल खान यांच्यातील पत्रव्यवहार हा पाहिला. बाकी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या Global शिवराज या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.